वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
अरे तू इथे काय करतोय?
का मी इकडे येऊ शकत नाही का भैया?
अरे पगला गया है का? हाँ, जानता नहीं त्या सियाच्या बाईंनी पोलीस कंप्लेंट केली है और तू है क्या मेरे सामने आके बैठ गया?
करने दो ना.
अहो, आम्हालाही तिची आठवण येते, पण काय करणार, तिच्या लग्नात यायचं होतं, नाही जमलं.
हो, खूप वाट बघितली तिने तुमची.
सायलीचा नंबर लागत नव्हता म्हणून.
आता ही सायली कोण?
सियाची लहान बहीण, माझी मैत्रीण आहे.
हो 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 हो, म्हणजे मैत्रिणीचा नंबर लागला नाही म्हणून तिच्या बहिणीला फोन केला.
हां बोल आई.
केतन, अरे कुठे आहेस तू?
हां हां, इथेच मित्राकडे आहे, सांगितलं ना.
केतन, खरं सांग.
पोलीस स्टेशनला.
का?
हॅलो हॅलो, लगेच टेन्शन घेऊ नकोस. ते सिया मिसिंग केसमध्ये मला चौकशीसाठी बोलवलं आहे.
तुझ्याकडे कसली चौकशी केली?
अगं सायली आहे का हे विचारण्याकरता मी तिला फोन केला होता, तर दुसऱ्या दिवशीपासून ती मिसिंग आहे, म्हणून आता मला चौकशीसाठी बोलवलं आहे, कारण ती मिसिंग आहे आणि तिचा पत्ता लागत नाही आहे.
मी सायलीला म्हटलं होतं, 2 दिवसात जर तिचा पत्ता लागला नाही तर मला तिचे फोटो आणून दे म्हणून. पण तिने काही आणून दिले नाहीत. बहिणीची काळजी आहे की नाही यांना?
आई असं कसं होईल? सायली किती टेन्शनमध्ये तुला माहिती आहे ना?
आणि हे काय एकच संकट आहे, ती सुधारलेली बहीण ती सुद्धा त्रास देते.
केतन, मला त्या सायलीची पत्रिका हवी आहे.
आता हे काय मध्येच?
केतन, त्यांच्या घरावर सतत संकट येतात. एक तर त्या वास्तूतच काहीतरी दोष असणार, नाही मग ग्रहांची दशा.
आई कुठल्या जगात वावरतेस?
ए शहाण्या, मला शिकवू नकोस, मी याचा चांगला अनुभव घेतलाय.
हे बघ आई, अंधश्रद्धा अशाच वाढतात.
हे बघ, उगा श्रद्धा अंधश्रद्धेवर वाद नको. मी अनेक वेळेस प्रत्यय घेतलाय म्हणून सांगते.
अगं पण आई,
पत्रिका तपासून नुकसान होणार आहे का? झाला तर फायदाच होईल. मी काय जादूटोणा वगैरे प्रकार करायला सांगणार नाहीये, त्यावर माझाही विश्वास नाहीये. पण त्यावर सोपा उपाय करून काही होणार असेल तर?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी तिच्याकडे पत्रिका मागेन. ओके, मग आता मी कुठे तुला सांगितलं ना?
मग ठीक आहे. आणि लवकर ये, मला काळजी वाटते.
ठीक आहे.
हा मुलगा पण ना कुठे जातो ते कधीच सांगत नाही.
मी आत येऊ?
या ना, या, बस.
Thank you.
आपण?
मी हरीश देसाई.
बर.
अर्थात ही माझी पूर्ण ओळख नाही. माझी पूर्ण ओळख म्हणजे मी गिरीशचा भाऊ आहे.
ओ, इथे येण्याचं कारण
कारणं तशी बरीच आहेत, पण त्यातलं एक महत्त्वाचं म्हणजे हे पार्सल तुम्हाला द्यायचं होतं.
काय यात?
ह्यात तुमच्या काही आठवणी आहेत, गिरीशने सांभाळून ठेवल्या होत्या.
त्यासाठी तुम्ही इथे येण्याचा त्रास का घेतला? कुरिअरनी पाठवून द्यायच्या होत्या ना, नाहीतर त्या सरळ जाळून टाकायला पाहिजे होत्या.
कारण ज्या आठवणी त्रास देतात ना त्यांना संपवून टाकलेलंच बरं असतं.
करेक्ट, अगदी बरोबर बोलला. मी सुद्धा दादाला हेच बजावलं. अरे छान सोन्यासारखा संसार आहे, गोड मुलगी आहे, कशाला आहे बाहेरचं नाद, नाही का?
नाद? अहो तुम्ही तुमच्या भावाबद्दल बोलताय.
माहिती आहे मला, माहिती आहे. इतक्या वर्षात दादाला जे समजलं नाही ते आत्ता कळायला लागलंय. घराचं महत्त्व त्याला समजायला लागलं.
चांगलं. आणखी काही काम होतं का? कारण मला खूप काम आहेत.
तुम्हाला एक सूचना करायची होती.
करा.
इथून पुढे माझ्या भावाला फोन करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याचं फॅमिली लाईफ डिस्टर्ब होईल. ही विनंती आहे, धमकी द्यायला लावू नका. ही विनंती समजा, धमकी द्यायला लावू नका.
तुमचं काम झालंय ना, मग तुम्ही निघू शकता. बोला इन्स्पेक्टर साहेब.
मॅडम, हा मोहन कोण आहे?
मोहन?
हो, सियाच्या मिसिंगच्या 4 दिवस आधी दोघांचं बोलणं झालेलं. बराच वेळ बोलत होते दोघं.
हा, मोहन म्हणजे हा आमचा भाऊ.
भाऊ? तुम्ही तर म्हणालात की तुम्ही चौघी बहिणीच आहात.
नाही नाही, म्हणजे भाऊ म्हणजे आमच्या काकीचा मुलगा, म्हणजे आमचा चुलत भाऊ.
असं
हां.
काय करतो काय हा मोहन?
करतो म्हणजे
मॅडम, बोलताना अडखळलात म्हणजे सांगण्यासारखं नक्कीच करत नसणार.
हो, म्हणजे जरा वाईट मार्गाला लागला होता, पण आता सुधारतोय म्हणे. पण आमच्या घरी फारसा येत नाही. सो पण तुम्हाला त्याच्यावर संशय आहे का?
आम्हाला सगळ्यांवरच संशय असतो आणि नसतोही.
आम्ही शक्यतांना पडताळून बघतो एवढंच. ठीक आहे, ठेवतो फोन. गरज लागली तर पुन्हा कॉल करेन.
साहेब, कधीपर्यंत तपास लागेल माझ्या बहिणीचा?
मॅडम, थोडा धीर धरा, आमचा तपास चालू आहे, लवकरच शोध लागेल. ओके?
काही प्रॉब्लेम आहे का?
तुमचं काम झालंय ना, तुम्ही जाऊ शकता.
हे बघा मॅडम,
तुम्हाला काय सांगितलं मी कळत नाहीये का? तुमचं काम झालंय, तुम्ही निघू शकता असं सांगितलंय ना मी.
Madam please.
Surekha, Surekha काय झालं? का ओरडली इतक्या जोरात? आणि हे कोण?
मी हरीश देसाई, पत्रकार आहे. यांचा काही प्रॉब्लेम झाल्याचं कळलं म्हणून थांबलो.
पेपरात देण्या इतपत असं काय घडलेलं नाहीये.
अहो नाही कसं म्हणताय, आत्ताच त्या कॉलवर बोलताना मी ऐकलं.
मिस्टर हरीश, तुम्ही तुमचं काम केलंय ना, मग निघा.
हे बघा मॅडम, मगाशी मी बोलत होतो ते कोणाचा तरी भाऊ म्हणून, आणि आता मी बोलतोय ते एक पत्रकार म्हणून. हे बघा, जर पोलीस यंत्रणा नीट काम करत नसेल ना तर आम्ही
पुरे झालं, हात जोडते मी तुमच्या समोर. झाली तितकी बदनामी पुरे झाली आहे आणि मला माझी लत्तर वेशीवर टांगायची नाही आहेत, प्लीज.
सुरेखा, कसली बदनामी? कशाबद्दल बोलतेस तू?
नाही, कसली नाही, त्या भावनेत बोलतायत. प्लीज मला मॅटर सांगा.
नाही, मला माझी बहीण मिळो किंवा न मिळो, पण ह्यांच्या मदतीने मला ती नकोय.
सुरेखा, अगं पत्रकार आहेत ते.
अहो तेच मला नकोय. मिस्टर हरीश, तुम्ही प्लीज निघा, नाहीतर माझ्या हातून तुमचा अपमान होईल. म्हणजे मला जे करायला आवडत नाही ना ते प्लीज मला करायला लावू नका. प्लीज प्लीज निघा, प्लीज.
मॅडम.
मिस्टर हरीश, चला
ओके, काही गरज लागली तर कळवा.
चला.
का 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 कोणाचं काय वाईट केलंय जे हे सगळं आमच्याच वाटेला येत आहे? एक संपलं की एक चालूच, पर सगळं कमी म्हणून हे भूतकाळाचं भूत मानगुटीवरनं उतरतच नाहीये. सोडलं ना सगळं ते, मग का परत समोर येत आहे? माझ्या आठवणींना मी तिलांजली दिली ना, तशी गिरीश का नाही देत आहे? का माझ्याकडे बाळ पाठवलं आणि तेही असं ऐकून दाखवून? का का का?
हां सर, हो हो नक्की सर, मी स्वतः हँडल करतोय केस. हो हो, मी घेऊन येतो सर. हो नक्की नक्की घेऊन येतो sir. Yes sir, sir yes sir, sir sir. ही केस म्हणजे कटकट झाली आहे नुसती. आम्ही जादूगरत ना, काडी फिरवायची आणि सिया देशमुख हजर. गायकवाड, सिया देशमुखची फाईल घेऊन या. साहेबांचे फोन यायचे आणि आमचे हाल. अरे गायकवाड, कोण आहे तिथे? पाटील, कदम,
मी आत येऊ का?
कोण हवंय?
मी हरीश देसाई.
काय काम आहे? लवकर बोला, वेळ नाही माझ्याकडे.
मी बसू का? मला सियाच्या केस संदर्भात बोलायचं आहे.
बसा.
Thank you.
कोण आहात आपण?
मी पत्रकार आहे.
अरे वा, म्हणजे तुमच्यापर्यंत बातमी गेली. जगात दुसरी केसच नाहीये का? मला हे कळत नाही, तुम्हा लोकांना सुगावा लागतो कसा?
रिलॅक्स इन्स्पेक्टर साहेब, रिलॅक्स. अहो, आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे हा. आत्ता तुम्ही आम्हाला मदत करा, मग आम्ही तुम्हाला मदत करू.
मदत? सॉरी, आतापर्यंत पत्रकारांशी बोलायचं की नाही हे ठरवलेलं नाही आहे.
का? अहो, आम्ही तुमच्या मदतीलाच आहोत. तुमचं काम हलकं करू. अशी पब्लिसिटी देऊ ना की शेंबड्या पोरांनी जरी तिला बघितलं ना तरी तुम्हाला येऊन सांगेल. आम्ही पूर्ण जोर लावू. तशी थोडी माहिती मी मिळवली आहे, पण ते अजून छापण्या इतपत नाही.
तरीही नाही. हे बघा, मला कळतंय सगळं, पण वरिष्ठांची तशी ऑर्डर नाही आहे.
मी जाऊन भेटतो. बोला, कोणाला भेटू?
हो हो हो, तुम्ही तर एकदम फास्टच निघालात. म्हणजे याआधी तुम्हाला कधी बघितलं नव्हतं. आता आमच्या इथे तुमच्या क्षेत्रातली लोक येतात, पण तुम्हाला आजच बघतोय.
कारण ह्या आधी मी औरंगाबादला होतो, नुकतंच मुंबईला. हां, पण 10 वर्ष झाली पत्रकारिता सुरू करून.
ओके, तुम्ही तुमचं कार्ड देऊन ठेवा, मी कमिशनरांना भेटणारच आहे, तेव्हा त्यांच्या कानावर घालतो. जर त्यांनी गो अहेड दिला तर तुम्ही तुमच्या कामाला लागा.
हो सर, तुम्ही मला सांगा ना, मी भेटतो तुमच्या कमिशनरना.
हो हो, तुम्ही नक्कीच तसं कराल, पण आमच्या हे नोकरीचा सवाल आहे आणि काही गोष्टी या पद्धतशीर व्हायलाच हव्या. मी तुमचं काम करेन, विश्वास ठेवा.
100%.
I will try my best.
मी तुमचं काम करेन, विश्वास ठेवा.
100%.
I will try my best. तुम्हाला एक सांगू, तुमचा अप्रोच आवडला, नाहीतर तुमचे दुसरे काही बंधू अक्षरशः ढुशी मारून घुसतात. आम्हाला जग घाबरतं आणि आम्ही तुम्हाला घाबरतो.
अजिबात घाबरू नका, मी फार मवाळ आहे. काय ना, प्रत्येकाची आपली एक स्टाईल असते. मला ना कॉपरेट करून समोरच्याचा विश्वास जिंकून काम करायला आवडतं. असं केल्यामुळे बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी हाती लागतात. त्यामुळे बाकी जण धावपळ करून जे मिळवतात ना ते मला सहज मिळतं.
तुमचं बरोबर आहे, पण समोरचे लगेच विश्वास ठेवत नाहीत, स्पेशली तुमच्यावर आणि माझ्यावर.
<laughs> खरंय. त्यामुळे माझी सुरुवात उशिरा होते, पण एकदा का गाडी सुरू झाली की मुक्कामी सगळ्यांच्या आधी पोचते. अगदी खाजगीतली खाजगी गोष्टही कळते. हां, पण थोडे पेशन्स ठेवावे लागतात एवढंच.
पेशन्सच्या बाबतीत आम्ही मास्टर आहोत. टेन्शन अगदी हाय लेवलचं, पण पेशन्स
हे माझं कार्ड, प्लीज लवकरात लवकर काहीतरी कळवा. काय ना, इथे मुंबईत आल्यापासून माझ्याकडून अशी धमाकेदार न्यूज काही झालेली नाही आहे. तुमच्याकडून बोनी होईल
नक्कीच नक्कीच. मी तुम्हाला उद्या दुपारपर्यंत फोन करतो.
उद्या, म्हणजे आज हात हलवतच जाऊ.
<laughs> नाही, तुम्हाला एक हिंट देतो.
बर,
तिची मोठी बहीण सुरेखा देशमुख.
भेटलोय तिला. कठीण मार्ग आहे, एखादा सोपा मार्ग सांगा की.
मी मगाशी म्हणालो होतो ते खरंच आहे. तुम्ही लोक कसे कुठून कधी पुरावे काढाल आणि शोध घ्याल काहीच सांगता येत नाही.
साहेब, मला आवडेल माझी तारीफ ऐकायला, पण काय आहे ना की तारीफ ऐकून पोट नाही भरत ना. या केसमधला एखादा नाजूक कोपरा सांगा.
खरंच नाही, अजून तरी एखादा कोपरा सापडलेला नाही, पण सापडला तर नक्की सांगेन.
ओके, मलाही काही हाती लागलं तर मी तुम्हाला कळवेन.
नक्कीच. एकमेका सहाय्य करू सुपंथ.
अवघे धरू
<laughs>
येऊ येत.
या. हरी देसाई मजेदार आसामी आहे, याचा वापर करून घ्यायला हवा. गायकवाड, पाटील, ओ फाईल घेऊन या.
हां बोल दीदी.
काय करतेस?
मी नोट्स काढते, फायनल एक्झाम जवळ आले ना, त्याची तयारी करते. तू काय करतेस? आज पण यायला उशीर होणार आहे का?
माहीत नाही ग.
दीदी, गेले 2 महिने तुझ्यावर फारच लोड आलाय ना गं. त्यात या प्रमोशनपासून तर.
कामाचं काही वाटत नाही ग. ते चुकलंय का? आणि ते टेन्शनचं काय ग, ऑफिसला आलं की येतं आणि ऑफिस सोडलं की संपतं. गेला आठवडाभर तर तेही वाटत नाही. खरं सांगू, लक्षच लागत नाही ग. आयुष्य किती हेल्पलेस आहे ना ग. राग येतोय आता सगळ्याचा. अगं चांगुलपणाने कोणाच्या अध्यात मध्यात नसताना हे सगळं आपल्या वाटेला येत आहे, मग काय उपयोगाचे ते आपले संस्कार?
दीदी अगं काय हे, कशी बोलतीयस? मला कळतंय की सिया दीदीची तुला खूप काळजी लागली आहे, पण दीदी तू धीर नको ना सोडूस.
मग काय करू सांग ना सायली. रोज उठून नवीन कटकटी समस्या, काय करू मी, तूच सांग आता.
दीदी
कशातच लक्ष लागेल ना म्हणून मी तुला कॉल केला. म्हटलं थोडा धीर मिळावा.
दीदी सिया दीदी सुखरूप असणार, लागेल तिचा शोध. दीदी आपण एक काम करूया का, मामाला बोलवून घेऊया.
मामा, अगं नको, मामाला नको बोलूयात. नेहमी नेहमी त्याला त्रास कशाला.
अगं पण मग
कसं आहे ना की मामाला किंवा कोणालाच आपल्याला त्रास होतो म्हणून त्यांना त्रास द्यायचा नाही. अगं प्रत्येकाला आपलं एक जग आहे, स्वतःचे प्रॉब्लेम्स आहेत. नको, झालेल्या चुकातनं जर आपण काही शिकलो नाही तर आपल्यासारखे मूर्ख आपणच नाही.
कसल्या चुका, कशाविषयी बोलतेस तू?
गिरीश नाही, नाही, काही नाही, काही नाही,
आज गिरीशचा फोन वगैरे आला होता का?
नाही. आता त्याच्याशी कुठल्याही प्रकारचा संपर्क ठेवायचा नाही.
तो माझ्यामुळे दुखावला गेला ना.
सायली, त्याचा विषय काढायचा नाही आता.
अगं पण आता माझी चूक माझ्या लक्षात आली आहे दीदी.
सायली, फक्त आता एकच लक्षात ठेव की आपल्यासाठी आता आपण कोणालाच डिस्टर्ब करायचं नाही. खरं तर मी तुलाही डिस्टर्ब केलं हे चुकलंच.
काकी, या सगळ्या किती टेन्शनमध्ये आहेत.
अरे मला कळतंय रे सगळं. मी हे फक्त सलोनीला पटवून देते आणि तुम्हालाही सगळं सांगणार आहे. आता बघा तुम्हाला मला अडवता येते तर. आता यापुढे माझं फक्त एकच तत्व, फोडा आणि राज्य करा.
केतन, अजिबात नाही, तू याच्यात पडायचं नाहीस. अरे ही त्यांची परीक्षा आहे आणि त्या जर यात खऱ्याखुऱ्या उतरल्या ना तर पुढे मग मोठं चॅलेंज आलं तरी त्या चॅलेंजला पुरून उरतील.